3 जानेवारीला जे सावित्रीबाई फुले जयंती होती, तर त्यानुसार मी एक क्रांतीज्योती या विषयावर एक अभंग लिहिलेला आहे. माझा हा पहिलाच अभंग आहे.
जी, क्या बात है! बहुत बढ़िया.
तर मी ते सादर करते. माई तुझी कृपा सन्मान मिळाला, माई तुझी कृपा सन्मान मिळाला, जगाया आम्हाला जीवनात.
गुड.
दगड चिखल झेलुनी चालली, दगड चिखल झेलुनी चालली, विद्या आम्हा दिली क्रांतीज्योती. पहिली शिक्षिका ठरली आदर्श, पहिली शिक्षिका ठरली आदर्श, महिलांना हर्ष शिक्षणाने. स्थापना केली तू प्रसूतिगृहांची, स्थापना केली तू प्रसूतिगृहांची, बालक मातांची संरक्षण. लढली नेहमी अन्यायविरोधी, लढली नेहमी अन्यायविरोधी, माघार ना कधी घेतलीस. जातीभेद नाही तुझ्यात माऊली, जातीभेद नाही तुझ्यात माऊली, एकत्र आणली सर्व धर्म. काळानेच केला घात, काळानेच केला घात तुझा माई, आली रोगराई प्लेग साथ. उपकार तुझे निरंतर राही, उपकार तुझे निरंतर राही, देत आहे ग्वाही इतिहास. धन्यवाद.